छत्रपती शिवरायांच्या विरोधात आक्षेपार्ह मजकूर सोशल मीडियावर प्रसारित केल्यानंतर खोपोलीतील KMC महाविद्यालयातील प्राध्यापक SM Waghmare याला संस्थेने निलंबित करून गुन्हा दाखल केला होता. यातून बाहेर पडण्यासाठी वाघमारेने प्राचार्य NB Pawar यांच्या विरोधात अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केल्याने शहरातील सर्व पक्षांच्या नेत्यांनी एकत्र येत खोपोली पोलीस ठाण्यात निवेदन देऊन अॅट्रॉसिटीचा गुन्हा रद्द करण्याची मागणी केली आहे.
शिवजयंतीला खोपोलीतील KMC महाविद्यालयाचा प्राध्यापक SM Waghmare याने शिवाजी महाराजांविषयी आक्षेपार्ह मजकूर सोशल मीडियावर टाकला होता. याची माहिती मिळाल्यानंतर शिवभक्तांनी आक्रमक होत वाघमारेला चांगलेच चोपले होते. त्यानंतर त्याला पोलिसांच्या ताब्यातही देण्यात आले होते. या गोष्टीचा राग मनात ठेवून महाराष्ट्र दिनी वाघमारेने प्राचार्य NB Pawar यांच्या विरोधात अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केल्याने एकच खळबळ उडाली आहे. बुधवारी सर्व राजकीय पक्ष आणि संघटनांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत खोपोली पोलीस ठाण्यात पोलीस उपअधीक्षक विजय पांढरपट्टे यांची भेट घेऊन पवारांच्या विरोधातील अॅट्रॉसिटीचा गुन्हा रद्द करण्याची लेखी मागणी केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करणाऱ्यांनी जातीचा आधार घ्यायचा हे चूक असून महाराष्ट्र दिनी अशा प्रकारचा गुन्हा दाखल करणे लाजिरवाणे आहे. अॅट्रॉसिटीचा हा गुन्हा रद्द केला नाही तर जिल्हा रस्त्यावर उतरेल असा इशारा माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर यांनी दिलाय.
गेले जवळजवळ 6-7 महिने राज्यामध्ये ॲट्रॉसिटीच्याबद्दलचं जे काही चर्चा चालली आहे, ॲट्रॉसिटीबद्दलचे जे मूक मोर्चे निघत आहेत, ते सगळं वातावरण पाहता नेमकं त्याला थोडं पोषकच वातावरण निर्माण झालं ना कारण नसताना. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दलचं एका प्राध्यापकानं एवढं हीन दर्जाचं व्हॉट्सअपवर मेसेज पाठवावा स्वतःच्या हाताने टाईप करून, असं नाही की कोणीतरी आपण आरोप केला आहे, स्वतःच्या हातानं त्यांच्या व्हॉट्सअपवरती त्यांनी जे मेसेज पाठवला तो इतकी अशांतता आणि घृणा निर्माण करणारा झाला. तर त्या झाल्यानंतरच्या प्रकारामध्ये त्यांनी मग जातीचा आधार घ्यायचा आणि ॲट्रॉसिटी करायची, ह्याचा निषेध सगळ्यांनी केलेला आहे. आणि ह्याची विनंती करायला आम्ही पोलिटिशियनला आलो आहेत की तुम्हाला हे करताच येणार नाही आणि तुम्ही जर उद्या ही हिंमत केलीत तर मग या राज्यामध्ये अशांतता निर्माण करण्याचं काम, लॉ अँड ऑर्डर निर्माण करण्याचं काम हे डिपार्टमेंटच करतंय असं होईल.
कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी शिवजयंतीला महाराजांविषयी आक्षेपार्ह मजकूर सोशल मीडियावर टाकणाऱ्या वाघमारे विरोधातच गुन्हा दाखल करण्याची मागणी शिवसेनेचे शहर प्रमुख सुनील पाटील यांनी केली आहे.
आमच्या शहरातील सर्वच संघटनांनी, सर्वच पक्षाच्या प्रमुखांनी येथे येऊन त्याच्यावरती तक्रार दाखल केली. असं असताना देखील त्याच्यावरती जो काही गुन्हा झालेला होता, दाखल झालेला होता, तो गुन्हा कुठेतरी झाकण्यासाठी त्यांनी जो काही आज प्रकार जो केलेला आहे, अॅट्रॉसिटी गुन्हा जो दाखल करण्याचा 1 मेचा औचित्य साधून, तो चुकीचा आहे.
म्हणजे त्याचा गुन्हा झाकण्यासाठीच केलेलं हे कृत्य आहे असं मी मानतोय. आणि म्हणून आता जो आपला हा जनसमुदाय जो काही येथे जमलेला आहे हे सर्वच पक्षाचे प्रमुख आहेत, सर्वच संघटनांचे प्रमुख आहेत, सर्वच कार्यकर्ते या रोडवरती उतरलेले आहेत आणि म्हणूनच सर्वांच्या सहाय्यानिशी आपण हे पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. कायदा आणि सुव्यवस्था जर राखायची असेल तर ह्या SM वाघमारेवरतीच उलटा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. म्हणजे कुठेतरी त्यांचा गुन्हा झाकण्यासाठी त्यांनी केलेलं हे कृत्य आहे आणि त्यांच्यावर कारवाई करावी असं मी म्हणतो.
शिवरायांची बदनामी केल्यानंतर आरोपी असलेल्या SM वाघमारेला पोलिसांनी VIP treatment दिल्याचा आरोप शिवसेना नेते भाई शिंदे यांनी केलाय.
अतिशय VIP पद्धतीची त्याला ट्रीटमेंट मिळाली. ज्या दिवशी हजर झाला त्या दिवशी त्याला तात्काळ त्या ठिकाणी जामीन मिळालं. आणि एवढे मोठे आमचे हिंदुस्थानाचे आराध्य दैवत राजा छत्रपतींची विटंबना करून जर एखादा माणूस तात्काळ त्या ठिकाणी 2-3 तासाच्या आत जर सुटत असेल तर त्याची हिंमत निश्चितचपणे दुसरा गुन्हा करण्यासाठी वाढल, हे त्याला प्रोत्साहन देण्याचं काम त्या ठिकाणी घडलं आणि म्हणून त्यांची हिंमत वाढली आणि हिंमत वाढल्यामुळे त्यांनी आपलं स्वतःचं कृत्य लपवण्यासाठी अॅट्रॉसिटीचा वापर करून त्या ठिकाणी संबंधित जी काही मंडळी आहे त्यांच्यावर अॅट्रॉसिटी दाखल करा अशा पद्धतीचा दबावतंत्र इतर राजकीय पक्षांकडून आणून तो त्या ठिकाणी वाचवण्याचा प्रयत्न करतोय.
गुन्हा दाखल होऊन वाघमारेला लगेच जामीन कसा मिळाला असा सवालही त्यांनी केलाय. या प्रकरणात भाई शिंदे यांनी पोलिसांच्या भूमिकेवरच संशय व्यक्त करत प्राचार्य पवार यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला तर रायगड जिल्हा रस्त्यावर उतरेल असा इशारा दिलाय.
तर आमच्या राजा छत्रपतीची विटंबना करून जर चुकीच्या पद्धतीने समाजाचा जातीचा त्या ठिकाणी आधार घेऊन जर डिपार्टमेंटनी खोट्या पद्धतीची जर या ठिकाणी अॅट्रॉसिटी दाखल केली तर ह्या खोपोलीचा नागरिक नव्हे तर या संपूर्ण रायगडच्या नागरिक रस्त्यावर उतरतील आणि न्याय मागतील, एवढंच मी आपल्याला या ठिकाणी निश्चितपणे सांगेन.
शिवरायांची बदनामी करणारा मजकूर टाकणाऱ्या वाघमारेला 6 महिन्यासाठी सेवेतून निलंबित केले आहे. आपल्यावरील आरोपातून बाहेर पडण्यासाठी वाघमारे याने प्राचार्य पवार यांच्या विरोधात खोटा गुन्हा दाखल करून दबाव आणण्याचा प्रयत्न केलाय असे KTSPचे अध्यक्ष किशोर पाटील यांनी सांगितले.
मध्ये संस्थेचा अध्यक्ष म्हणून मी त्याच दिवशी त्याला आमची तातडीची बैठक घेऊन जास्तीत जास्त शिक्षा आमच्या कॉलेजच्या लॉमध्ये आहे ती 6 महिने निलंबनाची कार्यवाही त्याची त्याच दिवशी केली आणि त्याला 6 महिन्यासाठी निलंबित केलं. त्या कर्मचाऱ्याची हिंमत एवढी होते की ती कारवाईतून वाचवण्यासाठी किंवा आमच्यावरती एक दडपण आणण्यासाठी त्यांनी ॲट्रॉसिटीसारख्या कायद्याचा वापर करून आमच्या प्राचार्यांवरती आणि काही सहकाऱ्यांवरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची हिंमत दाखवली. गृह खात्याला माझी निश्चितच एक विनंती आहे की छत्रपतींसारख्या एका युगपुरुषावरती अशा प्रकारचं घाणेरडं वक्तव्य करताना जर आपण त्याला पाठीशी घालत असू तर त्याच्यासारखं महापाप आपल्या हातून कुठलं घडणार नाही अशीच आम्हा सर्व संस्था चालकांची विनंती आहे. मी पुन्हा एकदा पोलीस खात्याला विनंती करतो की हा जो अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आहे त्या बाबतीत आपण एक सखोल चौकशी करून पॉझिटिव्हली निर्णय घ्यावा अशी विनंती करतो.
वाघमारे यांनी दिलेल्या तक्रारीवरून पडताळणी केल्यानंतर गुन्हा दाखल केला असून पारदर्शकपणे तपास करून या प्रकरणात कारवाई केली जाईल, तोपर्यंत सर्वांनी शांतता राखावी असे आवाहन पोलीस उपअधीक्षक विजय पांढरपट्टे यांनी केले आहे.
गुन्हा अॅट्रॉसिटीप्रमाणे दाखल झालेला आहे. CR number 85 Khopoli police station. ह्याच्यामध्ये सुरुवातीला अर्ज होता चौकशीकरता, चौकशीचा अर्ज होता, तो अर्ज त्या संदर्भात आम्ही माहिती घेऊन बाकी अर्जासंदर्भात आणि यापूर्वी घडलेल्या गुन्ह्यासंदर्भात CR number 44/17 या संदर्भात माहिती घेऊन आणि योग्य ते पडताळणी करून त्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. जे काही तपासामध्ये होईल ते पूर्णपणे ट्रान्सपरंट असेल, सगळ्यांना माहिती पडेलच. आणि जे काही निष्कर्षांती जो काही आम्ही निर्णय घेणार आहोत त्या संदर्भात सुद्धा आम्ही त्यांना सांगणार आहोत. तोपर्यंत आणि त्या संदर्भात योग्य ते शांतता, योग्य ते सुव्यवस्था राखावी एवढंच फक्त मी जनतेला आवाहन करतो.
Bureau report, Sanwad Marathi.